जे लाडकीय लाडके मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष, आत्तापर्यंतचे सक्षम माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून साकार शिवसंकल्प सोहळ्याला उपस्थित मंचावरील सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे तालुका, जिल्हा तसेच इथे उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि प्रामुख्याने अजेंठा ॲग्रो लिमिटेडचे उपस्थित सर्व महिला वर्ग, आज हा सोहळा आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाने तसेच आपले पालघर जिल्ह्याचे खासदार राजेंद्रजी गावित साहेब तसेच रवींद्रजी फाटक साहेब या सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आणि नेतृत्वाने होत आहे. आज इतक्या मोठ्या पटलावरती दोन शब्द बोलताना किंवा दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल मी प्रामुख्याने फाटक साहेब तसेच आपले पालघर जिल्ह्याचे लाडके खासदार राजेंद्रजी गावित साहेब तसेच वसंत चव्हाणजी, मी का प्रामुख्याने हे तीन नावं घेतोय, कारण हा अजंताचा प्रवाह तसाच या जिल्ह्यामध्ये काम करताना कॉपरेटिव्ह सोसायटीला प्रामुख्याने मदत झाली असेल तर या आपल्या या तीन व्यक्तिमत्वांची. आज आपल्या इथे उपस्थित एवढा मोठा महिला वर्ग असताना दोन शब्द बोलायला दिले आणि त्या महिलांच्या असलेल्या समस्या तसेच त्या महिलांनी आत्तापर्यंत आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एक अपेक्षा ठेवली होती, त्या अपेक्षाचं कुठेतरी एक पूर्णत्वास नेताना किंवा जाताना आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेमध्ये काही नियोजित प्रकल्प आहेत, त्याच्यामधला एक भाग महिला नारी सशक्तीकरण, मुख्यमंत्री महिला नारी सशक्तीकरण, मुख्यमंत्री महिला नारी योजना, या योजनेतून जो एक संकल्प आहे की आपली एका एक एक गावातली, आपल्या एक एक आदिवासी पाड्यातली जी महिला वर्ग आहे किंवा जी एक असं म्हणा की एक कर्तृत्ववान महिला आहे, ती जर एखाद्या कोणत्या तरी एका एखाद्या कलेमध्ये जर प्रगत झाली तर ती त्या कुटुंबाला सुधारू शकते, त्या कुटुंबातून ती उद्या जाऊन त्या गावाला सुधारू शकते, तसेच ती उद्या उद्या जाऊन त्या तालुक्याला, जिल्ह्याला सुधारू शकते. हा एक प्रामुख्याने त्याचा भाग मुख्यमंत्री महोदयांच्या मनामधला आहे. त्याचाच एक विषय म्हणजे महिला सशक्तीकरण जेव्हा आपण म्हणतो तेव्हा Ajanta agro multistate cooperative society लिमिटेडच्या माध्यमातून जो आपला महिला बचत गटांचा किंवा जो महिला वर्ग आपला जो जमलेला आहे तो वेगवेगळ्या भागातला आहे, वेगवेगळ्या खेडेपाड्यातला आहे, वेगवेगळ्या तालुक्यातला आहे, तर तो उभा राहिला तर एक बेंचमार्क राहील, एक कुठेतरी एक पायंडा पडेल की कोणीतरी एक प्रामुख्याने मोहीम सुरू केली आणि त्या मोहीमला पूर्णत्वास नेण्यासाठी ज्या ज्या महिलांनी पुढाकार घेतला किंवा ज्या ज्या टीमनी पुढाकार घेतला तो कुठेतरी एक प्रॅक्टिकल अस्तित्वामध्ये दिसेल.
मी इतकंच सांगेल की अजंताचं काम सुरू करताना आपले लाडके खासदार राजेंद्रजी गावित यांनी एक शब्द दिला होता त्या मुवमेंटला की अजित, जर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये तुझी जर कार्यान्वित करायची आहे सोसायटी किंवा त्याचं कार्यक्षेत्र आहे आणि जर त्याचं एवढ्या मोठ्या लेवलला घेऊन जायचं आहे तर एखाद्या गोरगरीब म्हणजे एखादा आदिवासी बहुल जिल्हा पकड, तिथे जर तू कार्य करू शकलास तर तू अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतोस. तर याचाच एक भाग आपण सुरुवात केला होता आणि आपण करता करता एक दीड वर्षाच्या भागदौडमध्ये जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड, तलासरी, तुमचं पा आपलं पालघर या सर्व तालुक्यांमध्ये आपलं अजंता ॲग्रोचे कॉपरेटिव्ह सोसायटीचे सभासद आहेत. आणि मला मुख्यत्वे सांगायला एक आवडेल की मुख्यमंत्री महोदयांकडे हे एक निवेदन खासदार साहेबांकडनं गेलं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आपल्या त्या सशक्तीकरणामध्ये हा भाग ॲड करावा किंवा प्रामुख्याने सहभाग करून घ्यावा प्रामुख्याने सहभाग करून घ्यावा ही गोष्ट पुढे घेतली. आणि हा जो महिला सक्षमीकरणाचा किंवा महिला नारी शक्ती योजना याचा एक भाग म्हणून जो मुख्यमंत्री महोदय आपल्याला थोड्या वेळाने इथे आल्यानंतर त्याचं प्रामुख्याने त्याची योजनाबद्दल काही गोष्टी सांगतीलच, त्याचा भाग आपल्या महिला वर्गांना होणारच आहे. तत्पूर्वी एक गोष्ट नक्की प्रामुख्याने सांगेल की आपण जेव्हा एखाद्या संघटनेला किंवा एखाद्या लीडरसोबत आपण असतो तेव्हा तो लीडर काय आहे याचंच एक उदाहरण आपले माननीय मुख्यमंत्री का सांगतोय, कारण आत्तापर्यंतचं म्हणजे मी सांगेल की मागचा कोणता इतिहास बघितलात तर आपल्या सरकारमध्ये ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत मग त्याच्यासाठी कोणी जनसामान्य जरी गेला तिथे आणि जर त्यांनी सांगितलं का ह्या ह्या गोष्टी जर उपलब्ध झाल्या तर ही गोष्ट आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी उपयुक्त होईल. आणि असं कोणतंही निवेदन आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांकडे दालनामध्ये गेलं आणि ते परत आलं किंवा ते तसंच राहिलं, ही घटना अजूनपर्यंत तरी या सरकारकडून झालेली नाही आहे. मी का मुख्यत्वे सांगतोय, कारण सक्षमता असणं, कर्तृत्ववान अस कर्तृत्ववान एखादा असणं किंवा त्या व्यक्तिमत्वाकडे व्यक्तिमत्व असणं, त्याच्या पलीकडे जाऊन एखादा जर उठत असेल एखाद्या लोक एखादा लोकप्रतिनिधी आणि जर त्यांनी जर काय पुढाकार घेऊन जर नियोजन केलं तर त्याला पूर्णत्वास नेण्याची.